jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. टाकळी फाटा परिसरात पुन्हा एकदा बिबट्याच्या हल्ल्यात महिलेला जीव गमवावा लागला असून संपूर्ण परिसरात भीती आणि संतापाचे वातावरण पसरले आहे. नुकताच साडेतीन वर्षाच्या चिमुकल्याचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्यानंतर अवघ्या काही दिवसातच घडलेली ही दुर्दैवी घटना अत्यंत धक्कादायक आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील बारा पालिकांच्या सार्वत्रिक निवडणुकांचा बिगुल वाजला आहे. आज सोमवारी उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. उमेदवारांना सकाळी अकरा ते दुपारी तीन या वेळेत अर्ज दाखल करता येणार आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालयातील नगरपालिका प्रशासनाने तयारीवर भर दिला आहे. दरम्यान पालिका निवडणुकीसाठी राज्य अथवा जिल्हा पातळीवरून महायुती अथवा महाविकास आघाडीबाबत कोणतीच घोषणा नसल्याने सर्व पक्षाकडून जवळपास स्वबळावर निवडणुकांची तयारी सुरू करण्यात आली असल्याचे सांगण्यात आले आहे. आमचा डीएनए शेतकऱ्यांचा आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या विरोधात भूमिका घेण्याचा प्रश्न नाही. माझ्या वक्तव्याचा विपर्यास करून टीका करणे सोपे आहे, मात्र उद्धव ठाकरेंनी शेतकऱ्यांसाठी एक तरी कारखाना किंवा उद्योग उभारला का, अशा शब्दात जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलेल्या वक्तव्याचा समाचार घेतला आहे. येत्या तेवीस नोव्हेंबरला होणाऱ्या शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात टीईटी परीक्षेत बोगस किंवा डमी उमेदवारांवर लक्ष ठेवण्यासाठी राज्य परीक्षा परिषदेने कंबर कसली आहे. या परीक्षेत यंदा बोगस उमेदवार, डमी गुरुजी यांची तत्काळ ओळख परेड करण्यासाठी फोटो व्ह्यूचा आणि कनेक्ट व्ह्यूचा वापर करण्यात येणार आहे. त्यामुळे यंदा राज्य परिषदेच्या रडारावर बोगस उमेदवार असल्याचे स्पष्ट झाले आहे. त्या दृष्टीने परीक्षा परिषदेच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषद शिक्षण विभाग कार्यरत असल्याचे दिसत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील बारा नगरपालिका नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे. या ठिकाणी चार लाख एकावन्न हजार दोनशे सत्याऐंशी मतदार दोनशे एकोणनव्वद नगरसेवकांचे भवितव्य घडणार आहेत. जिल्ह्यातील बारा पालिकांमध्ये सध्या पाचशे दोन मतदान केंद्र प्रस्तावित आहेत. निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार एक हजाराहून अधिक मतदार असणाऱ्या ठिकाणी मतदान केंद्राची संख्या वाढवण्यात येणार असल्याने अनेक पालिकांमध्ये प्रभागातील मतदारसंख्येनुसार मतदान केंद्राची संख्या वाढणार आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya.
नगर मनमाड राष्ट्रीय महामार्गावरून प्रवास करणे म्हणजे अक्षरशः मृत्यूला आमंत्रण देणे ठरत आहे. अनेक वर्षापासून सुरू असलेले काम अजूनही अपूर्ण आहे. या महामार्गावर सर्वदूर धुळीचे साम्राज्य, उघड्यावर पडलेले खड्डे, फलकांचा अभाव, वाहतूक कोंडी आणि वाढत्या अपघातांची मालिका यामुळे प्रवाशांचा त्रास दिवसेंदिवस वाढत आहे. गेल्या दहा महिन्यात तब्बल शंभर अपघातात अडोतीस जणांना जीव गमवावा लागला, तर अनेक जण कायमचे दिव्यांग झाले आहेत. विकासाचा रस्ता की मृत्यूचा सापळा असा प्रश्न आता सर्वसामान्यांच्या मनात निर्माण झाला आहे. श्रीगोंदा नगरपालिका निवडणुकीचे पडघम शहरात वाजायला सुरुवात झाली असून एका बाजूला गुलाबी थंडी वाढत असताना नगराध्यक्ष पदाचा उमेदवार अजून कुठल्याही राजकीय पक्षाने जाहीर केलेला नाही. राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजपमध्ये बैठकांचा सिलसिला आणि इच्छुकांच्या मुलाखती पार पडल्या आहेत. महाविकास आघाडीचे नेतृत्व ज्येष्ठ नेते बाळासाहेब भोस यांच्याकडे असल्याने ते म्हणतील ती दिशा महाविकास आघाडीची असणार आहे. राहता बाजार समितीत रविवारी गोणीतील कांद्याला एक हजार सातशे रुपये भाव मिळाला. कांद्याच्या सहा हजार एकशे नव्वद गोण्यांची आवक झाली. कांदा नंबर एक ला पंधराशे रुपये ते दोन हजार रुपये भाव मिळाला. कांदा नंबर दोन ला हजार ते एक हजार चारशे पन्नास रुपये भाव मिळाला. कांदा नंबर तीन ला पाचशे ते नऊशे पन्नास रुपये भाव मिळाला. गोलटी कांद्याला पाचशे रुपये ते अकराशे रुपये भाव मिळाला. जोड कांद्याला दोनशे रुपये ते पाचशे पन्नास रुपये भाव मिळाला. संगमनेर नगरपालिकेची निवडणूक जाहीर झाल्यापासून महायुती व महाविकास आघाडीत अंतर्गत धुसफूस सुरू झाली आहे. यातच नव्या जुन्यांचा दाब उफाळून आल्याने अर्ज दाखल करण्यापूर्वीच सर्वच राजकीय पक्षांनी संभाव्य धोका टाळण्यासाठी स्वतंत्र लढण्याची तयारी सुरू केली आहे. दरम्यान निवडणूक रंगात येताना आता माजी मंत्री बाळासाहेब थोरात व पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील भूमिकेकडे सर्वांचं लक्ष आहे. श्रीरामपूरमध्ये महायुतीत मिठाचा खडा पडल्याने तिन्ही घटक पक्ष स्वतंत्र लढण्याचे शनिवारी स्पष्ट झाल्यानंतर आता राहुरीतही पालिका निवडणुकीत भाजप राष्ट्रवादीची साथ सोडून शिवसेना स्वतंत्र लढण्याची तयारी करीत असल्याचे स्पष्ट झाले आहे. महायुतीत जागा वाटपाबाबत सन्मानपूर्वक तोडगा न निघाल्यास शिवसेना सर्व जागांवर स्वतंत्र लढेल असा ठाम निर्धार रविवारी माजी खासदार सदाशिव लोखंडे यांनी येथे व्यक्त केला. शिवाय पालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी कामाला लागण्याचे आवाहनही त्यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना केले आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.